नमस्कार. आंब्याचा सीझन चालू झाल्यापासून ते संपेपर्यंत सर्वांच्याच घरी केली जाणारी म्हणजे mangolassi. तर ही mangolassi करण्यासाठी आज आपण कोणत्याही प्रकारचा इसेन्स किंवा अजिबात फूड कलरचा वापर देखील करणार नाही. चला तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये दोन मोठ्या हापूस आंब्याची साल काढून अशा प्रकारे त्याचे तुकडे करून ते मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेले आहे. हापूस आंब्यामुळे कलर आणि चव देखील खूप छान अशी लस्सीला येते. आता त्यामध्ये साधारणपणे मी 1 कप घरातील ताजे दाटसर असे दही घालून घेतलेले आहे. आता घरच्या घरी छान दाटसर असे दही कसे लावावे ह्या रेसिपीची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. साधारणपणे पाव चमचा मी त्यामध्ये वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता रूम टेम्परेचरवरील गरम करून पूर्णपणे थंड केलेले अर्धा कप दूध, एक छोटी वाटी साखर. आता आपण लस्सी करण्यासाठी जो आंबा घेतला ना तो कितपत गोड किंवा आंबट आहे ना त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. 4 ते 5 क्यूब त्यामध्ये मी बर्फाचे खडे घालून अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेणार आहे. बर्फ पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु बर्फ घातल्यामुळे छान थंडगार अशी लस्सी तयार होते. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी mangolassi ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपण ती सर्व करूयात. तर ग्लासमध्ये 2 ते 3 बर्फाचे खडे, बारीक चिरलेले आंब्याचे तुकडे घालून त्यानंतर आपण जी mangolassi मिक्सरला फिरवून घेतलेली होती ना ती घालून घेऊयात. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. तर आपण ही लस्सी करण्यासाठी कोणताही कलरचा वापर न करता पहा किती सुंदर असा ह्या मँगो लस्सीला कलर आलेला आहे. लस्सी पिताना दाताखाली थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि आंब्याचे तुकडे आले ना, लस्सी अजूनच चवीला खूप भन्नाट अशी लागते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील झटपट अशी mangolassi करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.